नमस्कार काका, काय नाव आपलं? मोबाईल नंबर सांगा ना आपला. सत्त्याण्णव तीस एक्केचाळीस तीस झिरो आठ. कसे दिले? हा सहा गायांचा का? क सेल झाले का? कुठे गेले बरे? पंढरपूरला. तरी काय भावने गेले बरं? एकदा एक पंधराच्या भावने गेल्या. दूध किती देईल बरं? वीस पंचवीसच्या का? दुधाला बांधून आहे का? सडाला अंगाला बांधून. सांगाय टायमाला किती सांगितले होते? सांगाय टायमाला किती सांगितले होते आपण? एक सत्तर एक ऐंशीच्या सांगितले होते. एक एकदा एक पंधराच्या भावने देऊन टाकल्या. तरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे. एक सत्तरच्या भावनी सांगितल्या होत्या, पण एकदा एक पंधराच्या भावनी सहा गायीची सेल झालेली आहे पंढरपूरला. शेतकऱ्यांनी घेतलेले आहे मित्रांनो. तर किती दात केलेले आहे बरं? पहिला रू आहे का? दुसऱ्या तिसऱ्यांदा आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आहे. तरी साधारण वीस पंचवीस लिटरची कॅपॅसिटी दुधाची. दुधाला बांधून नाही, पण सडमुख अंगपडीला बांधून आहे. किती आणल्या होत्या आपण? बारा आणल्या होत्या. बारामधून सहा गेले, सेल झाले. तर मित्रांनो ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. एकदम खात्रीशीर गाय भेटते. तर आधीमध्ये फोन केला तुम्हाला समजा कोणाला कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल, ऑनलाईन पेमेंट करतील तुम्हाला, मग तुम्ही देऊ शकता का?
ऑनलाईन एक वेळ म्हणजे कसं, एक वेळेस समक्ष आल्याशिवाय दुसऱ्या वेळेस आपण ऑनलाईन करू शकतो.
चालेल मित्रांनो, प फर्स्ट टायमाला तुम्हाला ऑन सम समक्ष यावं लागेल, त्यानंतर तुम्ही ऑनलाईन मागू शकता. तर ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार बाबा, कसे दिले?
नमस्कार. चार दिल्या.
चार दिले का?
या झालेल्या.
काय भावनी गेले?
सत्तरच्या भावानी.
सत्तरच्या भावनी.
हा, येतोच का लग्न सराई दिवाळी, त्याच्यामुळे भाव पडले थोडे.
हां, तर हिचे काय सांगितले?
हिचे साठ हजार सांगितले.
किती किती वेंदा आहे?
मोठी पाहिलेली.
किती पहिल्यांदा आहे का?
हा.
कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर?
होईल ना.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
अं, सत्तर अडतीस बहात्तर एकोणीस बहात्तर वीस एक्क्याऐंशी.
सत्तर अडतीस बहात्तर वीस एक्क्याऐंशी. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
भेटल ना.
किती दात केलेली हिने?
तीन दात केलेले.
दूध किती देईल तरी?
तरी सतरा अठरा देईन ती.
सतरा अठरा. दुधाला बांधून राहशील का?
बांधून राहू ना डेअरीत कॅनात कॅन.
चालेल मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची गाई आहे. ज्या कोणाला घ्यायची असेल बाबांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
कॅनात.
सोड सोड सोड.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे. इथं या काकांची दावण असते. साधारण वीस पंचवीस लिटरच्या गाय भेटते इथं. H F quality, H F जातीच्या आदत पण कालवडी भेटते यांच्याकडं. नमस्कार काका, कसे दिले?
मी आता घेतले इथं जाग्यावर.
जागेवर घेतले का? काय भावनी घेतले तरी?
पासष्ट सत्तर पासष्ट सत्तर.
पासष्ट सत्तरच्या भावनी घेतल्या का? अ, खाली काय काय आहे त्यांच्या?
खाली गोरे कारवडी सगळ्यांचे सहा सात गाई आहे.
सहा सात गाई आहे का? तर सांगायला किती सांगितले होते?
सांगायला मग ऐंशी पंच्याऐंशीचा भाव सांगा.
ऐंशी पंच्याऐंशीच्या भावाने सांगितले होते. तरी आता हे आपण घरी घरी घेऊन चालले का?
घरी घरी.
तरी दूध किती दूध किती दिल तरी?
तरी वीस प्लसचे आहे, दहा दहा एका टायमाला.
दहा दहा आहे का? दुधाला बांधून आहे का?
बांधून बांधून.
सडमुख अंगपटीला बांधून.
अंग पडी.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचावन्न पासष्ट त्र्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचावन्न पासष्ट त्र्याहत्तर. तर अ, तुम्ही म्हणजे आता हे घरी घेऊन चालले का तुमच्याकडे पण विक्रीलाच आहे?
विक- विक्रीला आहे आमच्याकडे.
तुमच्याकडे पण विक्रीलाच आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या गाय भेटते त्यांच्याकडं. अ, यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. कोणाकडून घेतल्या होत्या काका तुम्ही?
शेतकऱ्यांकडून.
शेतकऱ्याकडून का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता शेतकऱ्याकडून घेतले होते या. आता यांच्याकडे तुम्हाला घ्यायचे असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.